Ganit दिलं बघा, एक रेल्वे 15 मीटर प्रति सेकंद वेगाने जात असल्यास तिचा किलोमीटर प्रति तास वेगामध्ये काढा असा प्रश्न आहे. तर सर्वप्रथम मी ट्रिक्स समजून सांगतो, ट्रिक्स नंतर ह्याचा कन्सेप्ट पण एक्सप्लेन करून सांगतो. बघा ट्रिक्स काय, फक्त दोन शब्द लक्षात ठेवायचे, 18 आणि 5. ठीक आहे. मग आता हे मीटर प्रति सेकंद हे लहान आहे, म्हणजे 5 बरोबर 15 ग्राह्य धरा, तर 18 बरोबर किती, मग इथे 3ने गुणल्यानंतर 5ला 3ने गुणल्यानंतर 15 येतं, तर इथे पण 3ने गुणा 18 त्रिक 54 किलोमीटर प्रति ताशी हे तुमचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1. हे आहे शॉर्ट ट्रिक. 18 5 लिहायचे, हे मीटर प्रति सेकंद असल्यामुळे 5शी संबंधित ठेवायचं, कारण की लहान संख्या आहे, मीटर प्रति सेकंद हे लहान असतं. मग 5 गुणीला किती करू म्हणजे 15 येतील, मग 18 गुणीला 3 बरोबर 54. आता ही ट्रिक्स काही हलक्या फुलक्या गणितासाठी लागू होते, पण ज्यावेळेस अवघड गणित येतात, ज्यावेळेस फसवाफसवी होते, त्याच्यानंतर बोंबलायला होतात पोरं. ठीक आहे, तर त्याच्यामुळं ट्रिक्स पण लक्षात ठेवा आणि कन्सेप्ट पण समजून सांगतो. कन्सेप्ट काय याच्या मागचा, तुम्हाला फक्त मीटर प्रति सेकंदाला किलोमीटर प्रति ताशीमध्ये कन्वर्ट करायचा आहे. ठीक आहे, मग आता मी कन्सेप्ट सांगतो आणि त्याच्यानंतर 5/18 आणि 18/5 ह्या दोन गोष्टी आहेत. तुम्ही ह्याही कन्सेप्ट शिकून घेतला तर जास्त बरा होईल. पहिले मी कन्सेप्ट समजून सांगतो. बघा, किलोमीटर प्रति ताशीचं मीटर प्रति सेकंदामध्ये कन्वर्ट का करायचं पहिले आणि कसं करायचं. बघा, किलोमीटर आहे, किलोमीटर आहे, किलोमीटर म्हणजे किती मीटर म्हणजे 1 किलोमीटर, तर हजार मीटर म्हणजेच असतं 1 किलोमीटर. मग मी जर म्हटलं 1 किलोमीटर भागीला 1 तास, कारण की ते कुठलंच नाही आहे, ज्याचा कोणी नसतं त्याला 1 असतो, 1 किलोमीटर भागीला 1 तास. मग 1 किलोमीटर म्हणजे किती, तर 1000 मीटर. ठीक आहे, 1000 मीटर भागीला, आता 1 तासामध्ये सेकंद आहे इकडे, इथे मीटरचं मीटर घेऊन आलो, आता मीटर तासाला सेकंदात घेऊन यायचं आहे, तासाला सेकंदात घेऊन यायचं आहे. मग बघा, पहिले तर एक तास म्हणजे किती मिनिट, तर 60 मिनिट होतो, आणि एक मिनिट म्हणजे काय असतो, 60 सेकंद असतात. मग 60 मिनिटं म्हणजे किती, तर 60 गुणीला 60 सेकंद, कारण की 1 मिनिट म्हणजे 60 सेकंद, हे झाले सेकंद. म्हणजे एकूण 1 तास म्हणजेच किती, तर 60 गुणीला 60 3600 सेकंद. मग हे तासा किलोमीटरला मीटरमध्ये कन्वर्ट केलं, तासाला सेकंदामध्ये कन्वर्ट केलं तर ते 3600 सेकंद होतात. मग हे 2 शून्य घटले, हे 2 शून्य घटले, इथे आलं 10, छेदामध्ये आलं 36, इथे मीटर, इथे सेकंद. अजून ह्या दोघांना कितीने भाग जातो, तर 2ने भाग जातो, 5 दुनी 10, 18 दुनी 36, आणि हे आलं मीटर प्रति सेकंद.
आता कळालं किलोमीटर प्रति ताशीचं मीटर प्रति सेकंद 5/18 कुठून येतं. आता बघा ह्याला कसं लक्षात ठेवायचं की 5/18 कुठे गुणायचं आणि 18/5 कुठे गुणायचं. बघा सोपी पद्धत सांगतो, किलोमीटर प्रति ताशी आणि मीटर प्रति सेकंद. ज्यावेळेस आता हे किलोमीटर कसं असतं, मोठं आहे, किलोमीटर जाणार, मीटर म्हणजे काय, मीटर म्हणजे छोटी, 1600 मीटरची रेस आहे तुमची, तर 16,000 किलोमीटर म्हणजे किती लंब असलं, ठीक आहे. तर तसंच तुम्ही समजू शकता. बघा मोठ्याकडून लहान जायचं आहे, मोठ्याकडून लहान जात आहात तुम्ही, तर लहान संख्यावरती ठेवायची, लहान आणि मोठी संख्या खाली ठेवायची, म्हणजे या संख्येने गुणायचं. किलोमीटर प्रति ताशीला मीटर प्रति सेकंदामध्ये कन्वर्ट करण्यासाठी, मीटर प्रति सेकंदामध्ये कन्वर्ट करण्यासाठी वरती लहान संख्या ठेवायची, मोठ्याला लहान करताना लहान संख्या वरती ठेवायची, तर लहान्याला मोठं करताना म्हणजे मीटर प्रति सेकंदाला किलोमीटर प्रति तासामध्ये कन्वर्ट करण्यासाठी मोठ्या संख्या, जी मोठी संख्या आहे ती वरती ठेवायची आणि छेदामध्ये लहान संख्या ठेवायची, या संख्येने गुणायचं. आता तुम्हाला काहीतरी बघा इथे पण डायरेक्ट करू शकलो असतो, 15 मीटर प्रति सेकंद, 15 मीटर प्रति सेकंद म्हणजे मीटर प्रति सेकंद आहे, त्याला किलोमीटर प्रति ताशी करायचं आहे, मग लहान आहे ही संख्या, मग याला मोठं करायचं आहे, मग मोठी संख्या वरती छेदामध्ये 5, 5 त्रिक 15 म्हणजे किती झालं, 18 त्रिक 54 किलोमीटर प्रति ताशी एवढं त्याचं उत्तर आहे. म्हणजे तुम्ही असं पण उत्तर काढू शकला असता डायरेक्ट, पण हे कन्सेप्ट सांगणं गरजेचं आहे, कुठून आलं कसं आलं, आणि त्याच्यानंतर ही शॉर्ट ट्रिकसुद्धा आहे. पण मी तरी सांगेल की तुम्ही शॉर्ट ट्रिकच्या नादीत न राखता ह्या गोष्टी जर वापरल्या तर तुम्हाला सगळ्या ठिकाणी फायदा होईल, म्हणजे तुम्ही कुठेच अडणार नाही. म्हणजे 2 गणितं 10 गणितं सुटत आहे आणि 2 गणितं सुटत नाही आणि ते नेमकेच 2 गणितं तुमच्या एक्झाममध्ये आलं तर मग तिथं काय बोंबलत बसणार आहात. बघा आपलं एक टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, ज्यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिनधास्त पाठवू शकता. आपण एक मेंबरशिपवाले व्हिडिओज चालू केलेले आहेत, त्यामध्ये एवढे व्हिडिओज आहेत आणि याची मेंबरशिप मंथली आहे, ठीक आहे. तर ह्याच्यामध्ये एक ऑटोपे यूट्यूबने बाय डिफॉल्ट चालू केलेलं आहे, तर ऑटोपेचं ऑप्शन मेंबरशिप घेतल्यानंतर कॅन्सल कसं करायचा ते बघून कॅन्सल करायचा प्रयत्न करा, त्यावरचे व्हिडिओ शोधा. आणि त्यानंतर आपली ही मेंबरशिप जर तुमच्याकडं आवडली तर पुढच्या महिन्यात परत मंथली डिडक्शन चालू करू शकता. जर नाही आवडली तर तिथेच सोडून द्या विषय, काही हरकत नाही. पटलं तर घ्यायचं, 60 रुपयात असं काही महाग गोष्ट नाही आहे तुम्हाला महिन्याला. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.